सिल्लोड उपविभागीय अधिकाऱ्यांच्या टेबलावर विंचू सोडल्याने खळबळ, दोघे पोलिसांच्या ताब्यात. मल्हार कोळी जात प्रमाणपत्र प्रकरण. सिल्लोड जिल्हा संभाजीनगर येथील मल्हार कोळी महादेव कोळी जातीचे प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरून धाडस संघटनेचे जिल्हाध्यक्ष व इतर लोकांनी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनातील टेबलवर चक्क विंचू सोडले. हा प्रकार सोमवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडला. माहिती मिळताच शहर पोलिसांनी धाव घेत दोघांना ताब्यात घेतले. दरम्यान अचानक उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनात विंचू सोडल्याने कार्यालयात एकच धावपळ उडाली. या प्रकरणी चौघावर गुन्हा दाखल करण्यात आला. आकाश पाडळे, राजू दांडगे, अनिल दांडगे आणि एक अनोळखी व्यक्ती यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. अजिंठा डोंगर रांगेत कोळी मल्हार, कोळी महादेव समाज मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे. या जमातीला भारतीय संविधानाच्या कलम तीनशे बेचाळीस नुसार आरक्षण अधोरेखित केलेले आहे. मागील एकोणीसशे शहात्तर पासून या जमातीला विनाअट जातीचे जात प्रमाणपत्र अगोदरच्या अधिकाऱ्यांनी निर्गमित केलेले आहे. मात्र आता अनुसूचित जमातींना मागील पूर्वीचा पुरावा देण्यासंदर्भात टिप्पणी करून प्रस्तावित अर्जदारास जातीचे जात प्रमाणपत्र देण्यापासून वंचित ठेवत आहेत. किंबहुना त्यांना एकोणीसशे पन्नासच्या पुराव्याची अट लावली जात आहे. जात प्रमाणपत्र मिळत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप करीत अचानक सोमवारी संघटनेच्या दोन पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनात प्रवेश करीत टेबलवर विंचू सोडले. माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक बाबू मुंढे, ज्ञानेश्वर कायंदे यांनी कर्मचाऱ्यांसह धाव घेत आकाश पाडळेसह दोघांना ताब्यात घेतले. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तर विंचू सोडताना उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनात संघटनेचे दोघे तर बाहेर दोन तीन जण होते, अशी माहिती प्राप्त झाली आहे. लतीफ पठाण, उपविभागीय अधिकारी सिल्लोड यांनी खुलासा केला आहे की मल्हार कोळी महादेव कोळीचा एकही परिपूर्ण दाखल प्रस्ताव कार्यालयात प्रलंबित नाही. परिपूर्ण प्रस्ताव सर्व निकाली काढण्यात आलेले आहे. ज्या प्रस्तावात त्रुटी आहे अशा अर्जदारांना त्रुटी पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आलेला आहे. अर्जदारांनी परिपूर्ण प्रस्ताव दाखल करावे, तातडीने निकाली काढण्यात येईल.
जेव्हा तुम्ही आम्हाला धमक्या देता तेव्हा अधिकारी एडीएम सिल्लोड यांच्या कार्यालयामध्ये, यांच्या कॅबिनमध्ये आज विंचू सोडण्यात आले आहेत. आणि या प्रशासनाला, शासनाला देखील सांगू इच्छितो की आमच्या आदिवासी बांधवांना तुम्ही संवैधानिक अधिकारापासून वंचित ठेवू नका. आमचा जो संवैधानिक अधिकार आहे, त्या संवैधानिक अधिकारामार्फत आम्हाला जे जातीचे प्रमाणपत्र दिले जाते, संविधानात तर तरतूद आहे, परंतु इथल्या अधिकाऱ्यामार्फत भ्रष्टाचार करून वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये घेऊन प्रमाणपत्र दिले जाते. आम्ही वारंवार एडीएम साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना देखील तक्रार केली आहे की या कार्यालयाअंतर्गत अनेक दिवसापासून भ्रष्टाचार होत आलेला आहे. आमची मागणी एकच आहे की जात प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळालं पाहिजे, नेहमीच मिळालं पाहिजे. आमच्या हजारो शेकडो विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद झालं आहे फक्त या जात प्रमाणपत्रामुळं. वारंवार आम्ही जात प्रमाणपत्राची मागणी करतोय, परंतु जात प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळत नाही. या कार्यालयाअंतर्गत वारंवार भ्रष्टाचार होत आले आहेत. इथलं जे प्रतिनिधित्व आहे, इथले जे अधिकारी आहेत, हे इथल्या राजकीय स्थानिक लोकांच्या दबावाखाली येऊन जातीचे प्रमाणपत्र हे घेत नाही. आम्ही वारंवार मागणी केली आहे की आमच्या आदिवासी बांधवांना जात प्रमाणपत्र हे सुलभतेने द्या. एक आदिवासी महिला आहे सोयगावमधली, ती महिला तर म्हणाली अक्षरशः की माझा नवरा मेलेला आहे, माझ्या दोन मुलांचं हे जात प्रमाणपत्र तुम्ही काढून द्या, माझं मंगळसूत्र विक्री करून मी तुम्हाला पैसे देत्या. परंतु इथले निर्लज्ज अधिकारी तरी सुद्धा या कोणत्याच कामाची दखल न घेता यांचा मनमानी कारभार चालू आहे. वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये देऊन प्रमाणपत्र देणं चालू आहे. हे माझ्याकडे जवळपास पंधरा प्रमाणपत्र आहेत. हे प्रमाणपत्र याच कार्यालयानं दिलेले आहेत. तेव्हा पण आम्ही जवळपास बारा दिवसाचं आंदोलन केलं. या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे तुम्ही वारंवार आंदोलन करा तेव्हा आम्ही तुम्हाला दोन पाच प्रमाणपत्र देऊ. तुम्ही आम्हाला वारंवार प्रमाणपत्र का देत नाही? सगळ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र का देत नाही? ही आमची मागणी आहे. जेव्हा यांना वीस वीस हजार रुपये दिले जातात तेव्हा हे प्रमाणपत्र देत्या. इथं जातीवाईज प्रमाणपत्र आहे मित्रांनो. राजपूत समाजात जर कोणी आलं तर त्याला बारा हजार रुपये घेतले जातात, भिल समाजात आलं तर त्याच्याकडून बारा हजार रुपये घेतले जातात, कोळी समाजात आला तर पंधरा हजार रुपये घेतले जातात, कुणबी मराठी समाजात आला तर पंधरा हजार रुपये घेतले जातात. मित्रांनो, या अधिकाऱ्यांवर आम्ही कारवाईची देखील मागणी केली आहे. त्यांना वारंवार विनंती करून सांगू इच्छितो तीन महिन्यापासून की आमच्या शैक्षणिक विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका. आम्ही त्यांना तीन ते चार वेळेस निवेदन दिलंय, परंतु आम्हाला त्याचं लेखी उत्तर मिळालं नाही. त्याच्यानंतर आमची चर्चा सुद्धा झालेली नाहीये. यांचे यांच्याकडे दोन अधिकारी मित्रांनो, एक देशमुख नावाचा आणि एक बावस्कर नावाचा आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांनी हे जवळपास प्रत्येक जो पण अर्जदार येईल त्याची मांडवली ही पलीकडच्या गल्लीमध्ये त्या बोळामध्ये केल्या जाते आणि एक त्या टपरीवाला आहे, त्या टपरीवाल्याच्या माध्यमातून यांची आर्थिक मांडवली होती, नंतर इथं प्रमाणपत्र दिलं जाते.